नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहेत सर्व? मजेत ना? तर नेहमी हसत राहा. तर सकाळचे लगभग साडेदहा वाजलेत आणि परत एकदा आज चाललो आहे जंगलामध्ये रानभाज्या आणायला. तर खूप उशिरा चाललो आहे. तर पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेतीची कामं पण रखडलेत, कारण पाऊस पाहिजे तसा आता होत नाही. काही जणांचे झालेत, काही जणांचे अजून बाकी आहेत आवणीची कामं. तर बघूया आज कुठल्या कुठल्या आपल्याला रानभाज्या मिळतात त्या. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही वेल आहे करंद्याची. याला असे छोटे छोटे फळं येतात, ज्याला आम्ही करांदे असे म्हणतो. तर ही पण एक भाजीच आहे. बरेच जण ही भाजी खातात. तर बघा अशा प्रकारे याला हे फळं येत असतात. तर आमच्यामध्ये चवली आणि अशी करांदे उकडून खाण्याची एक पद्धत आहे दीपावलीला. तर ते आम्ही उकडून खात असतो, ज्याला आम्ही करांदे असे म्हणतो. तर ही आहेत आळूची पानं. ही पण एक भाजीच आहे. ह्याच्या पानांपासून आपण पातवडी बनवू शकतो. त्याचप्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ याच्या पानांपासून बनवले जातात. बऱ्याच वेळा ही भाजी आपल्या घराच्या शेजारी आपल्याला पाहायला मिळते. ही पहा बरं, ही आहे माठाची भाजी. याच्या कोवळ्या पानांची भाजी केली जाते. लसणाची फोडी देऊन तुम्ही ही भाजी बनवू शकता. बऱ्याच वेळा ही भाजी आपल्या आवारात किंवा शेताच्या बांधावर जिकडे याचं बी पडतं तिकडे ही भाजी उगवत असते. तर याचे देठ जे असतात ते लाल असतात. याच्या देठाची पण भाजी केली जाते. तर मित्रांनो, ही पहा टाकल्याची भाजी. तर बऱ्याच जणांना ही भाजी माहिती असेलच. बघा किती मोठी झाली ती, कारण बऱ्याच जण हे भाजी पावसाळ्यामध्ये बनवून खात असतात आणि ही भाजी पण आपल्या शरीरासाठी आरोग्यदायक आहे. तर हे पहा मित्रांनो, असे किडे असतात झाडांवरती, म्हणून जंगलात आल्यावर सावधानता बाळगा. आम्ही याला घुला असे सांगतो, तुम्ही काय सांगता ते कमेंट्समध्ये सांगा. तर याच्या अंगावर जे काटे आहेत हे पहा, हे जर अंगाला लागले तर खूप खाज लागते. तर हे पहा मंडळी, दिंडा, ही पण एक रानभाजी आहे. ही जुलैच्या एंडिंगला ऑगस्ट ऑगस्टच्या सुरुवातीला अशी भाजी उगवत असते.
लोतीची भाजी ही अशी पानं असतात. ॲक्च्युली ही खूप मोठी झाली आहे. लहान असताना जर तुम्ही खाल्ली तर खूप भारी लागते ही भाजी. आणि ही भाजी जर तुम्ही सुकून ठेवली तर चार पाच महिने तोपर्यंत ही भाजी सहज राहते. तर मच्छरच खूप चावतंय, म्हणून जंगलात आल्यावर तुम्ही फुल हाताचं टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घालूनच या, नाहीतर मच्छर तुम्हाला खाऊन टाकेल. हे पहा हात किती सुजवलेत, लय मच्छर चावतंय. तर बघा मित्रांनो कसं चढायला लागतंय. तर हे पहा मित्रांनो, कधीपासून खुबे शोधत होतो. तर हे ना असे दगडाच्या ठिकाणी किंवा नदीच्या किनारी हे खुबे असतात. याला खुरबुले पण सांगतात. तुम्ही याला काय सांगता हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर याची साधी भाजी पण बनवली जाते आणि वाफेवरची पोळी पण बनवली जाते. हे पहा. तर ही पहा मंडळी, ही पण एक भाजी आहे. याच्या कोवळ्या पानाची भाजी केली जाते. सगळीकडे आले आहे बघा. तर या भाजीचं नाव आहे मोरशेंडा. तर मंडळी बघा इकडे किती केलीची झाडं आहेत ती. बघा मंडळी, आमच्या गावचं जंगल. समोर तिथे एक केलबोंड आहे, आपण तिकडे जाऊ. तर हे पहा बरं रानचव.
याच्यावर ज्या छोट्या छोट्या कळ्या दिसतात ना, ही पण एक रानभाजी आहे, केलबोंड असे म्हणतात याला. तर याची पण भाजी खूप छान होते. हे केलबोंड आपण घेतलं असतं पण आपली थैली फाटून जाईल. तर बघा गाव सोडून किती लांब आलो आपण आणि हे इकडचं निसर्गरम्य वातावरण. तर आज संडे आहे आणि रानभाज्यांचा आनंद घ्यायला आलोय. तर आज तुम्हाला खूप काय काय पाहायला मिळणार आहे, जंगलामध्ये काय काय खायला असतं ते, कोणत्या कोणत्या रानभाज्या असतात आणि त्या आपल्या शरीरासाठी किती फायदेमंद आहेत, या सर्व गोष्टी आज पाहणार आहोत आपण. तर ही पहा आणखीन एक भाजी, या भाजीला कौला असे सांगतात. ही बघा इकडे किती आले ती. तर ही भाजी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते. तुम्ही खाता की नाही ते सांगा. मी तर दरवर्षी पावसाळा आला की खात असतो ही भाजी. वास्त्याची भाजी काढतोय. हे काटे बघा किती, ज्याला बांबूची भाजी असेही म्हणतात. बांबूची भाजी पहा, ह्याचं पाणी काढून आणि मीठ लावून जर तुम्ही ठेवली तर चार पाच महिने ही भाजी सुद्धा सहज राहू शकते. अशी छोटी छोटी चांदणीच्या आकाराची भाजी कापून तुम्ही ही भाजी जे चिकनमध्ये टाकू शकता. चिकनमध्ये जर टाकली तर एक नंबर जबरदस्त लागते ही भाजी, ज्याला आपण शिंदा असंही म्हणतो. हे पहा मित्रांनो, अलंबी, ज्याला आपण मशरूम असेही म्हणतो. जंगलातील सर्वात टेस्टी आणि महागडी भाजी सांगाल तर हीच आहे, जी सहसा कोणालाच सापडत नाही. हे पहा मित्रांनो, या रानभाजीला आम्ही तेरी अशी म्हणतो. तर तुम्ही काय म्हणता ते सांगा. तर याची कोवली पानं आहेत ना, ती खायची असतात.
तर आपण घरी लावतो आळूची भाजी आणि या तेरीची पानं आणि आलूची पानं सारखी दिसतात. ह्या पानामध्ये गोड गोड पीठ टाकून असं याच्या पोळ्या बनवतात. खूप खायला टेस्टी लागतात. आम्ही पानमोडी सांगतो ह्याला. असे फोल्ड करून आणि त्या पोळ्या बनवतात. तर तुम्ही काय सांगता ते सांगा. तर तुम्हाला ताप सर्दी वगैरे आला असेल तर याचा रस करून प्यायल्याने ताप सर्दी पण बरा होतो. तर ही कंटोळीची वेल आहे मंडळी बघा. हे कंटोळीचं फूल बघा कसं छान पिवळं पिवळं आहे ते. आणि हे कंटोळीचे पानं, ही पानं बघा कशी असतात. तर ही आहे कंटोळी. कोकणामध्ये हिला करटुली म्हणतात, कोणी काटला पण म्हणतो. तर हे जवल्यामध्ये जर टाकली ना तर खूप छान लागते खायला. तर मंडळी, तुमची कोणाची जर चरबी खूप वाढली असेल किंवा वजन खूप वाढलं असेल तर ह्या कंटोळीच्या कोवळ्या पानाचा रस सकाळी उपाशीपोटी प्यायचा आहे आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी प्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ही भाजी पण तुम्ही नियमित सेवन करायचे आहे. असं केल्याने दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमचं वजनसुद्धा घटलेलं असेल आणि अंगावरची चरबी पण कमी झालेली असेल. तर हे फायदे आहेत, आयुर्वेदिक फायदे आहेत या कंटोळीच्या भाजीचे.